आणि पक्ष सुद्धा बदललेला नाही. पुन्हा जोमाने काम करीत राहिलो, आणखी कामामध्ये गती दिली आणि शेवटी काँग्रेस पक्षाने काँग्रेस मी मागच्या दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये सुद्धा उमेदवारी मागितलेली होती. तेव्हापासून या क्षेत्रामध्ये काम करत राहिलेलो आहे.
जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी साताऱ्याच्या विकास कामावर सह्या केल्या नाही म्हणून असा आरोप केला आहे पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर.
त्यावेळेस उदयनराजे कुठे होते हे पहिल्यांदा तपासलं पाहिजे. त्यांचा किती सहभाग होता विकासामध्ये राजे म्हणून आणि त्यांनी किती पत्रव्यवहार केला विकासासाठी, त्यांचा विकासाची कुठल्या मागण्या होत्या की जे झाल्या नाहीत. आज त्या भागामध्ये जी काही प्रगती आहे ती काँग्रेसमुळे आहे, ती काँग्रेसने केलेली आहे. सिंचनाची व्यवस्था असेल, त्या भागामध्ये जो आता विकासाची संपूर्ण चौफेर दिसतो आहे त्याला सर्वत्र जे उभं झालेलं आहे ते काँग्रेसमुळे झालेलं आहे, हे राजे नाकारू शकणार नाही.
नवनीत राणा म्हणाला की मोदीची हवा आहे, या फुग्यात कोणी राहू नये, एवढी मोठी यंत्रणा आहे. दोन हजार एकवीसमध्ये मी अपक्ष निवडून आली, पण बारा वाजेपर्यंत सगळ्यांनी मतदानावर केंद्रासाठी बूथवर जावं असे वक्तव्य केलं
असा हे नवनीत राणांना माहीत झालं आहे. त्यावेळची हवा अपक्ष नव्हती, काँग्रेस आणि राष्ट्रवादी नवनीत राणाबरोबर होती. आता अपक्ष लढले असते ना त्यांची डिपॉझिट गेली असती आणि दावा आहे लढून दाखवा, डिपॉझिट वाचवून दाखवा. त्यामुळं तुम्ही भाजपचा आसरा घेतला, पण आसरा भाजपचा घेत असताना त्यांना वाटलं मोदीची हवा आहे. आता ते स्वतःच कबूल केले आहेत, मोदीच्या हवेचा हा फुगा आहे, तो फुगा कधीही फुटेल. म्हणून त्यांनी त्यांच्या मुखात जे सत्य होतं, जी सत्य परिस्थिती होती तीच आता मला वाटते नवनीत राणांच्या तोंडात आलेली आहे.
आहे. सांगलीचे काँग्रेसचे काँग्रेसचे उमेदवार यांनी अर्ज दाखल केला, काय सांगा?
त्यांचे समजूत काढण्याचं काम सुरू आहे आणि निश्चित रूपानं चांगलं होईल, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह होईल.
वर्षा गायकवाड सध्या मुंबई जागा वाटवरून नाराज आहेत.
नाही, आता त्या दोन जागा आम्हाला मिळाल्या आहेत. उमेदवारांची अंतिम उमेदवार अंतिम करण्याचं काम शेवटच्या टप्प्यात आहे आणि त्या पक्षाच्या एक प्रामाणिक आणि झुंजारू नेते आहेत, त्यामुळं ते थोडी जरी जागा वाटपावर नाराज दिसल्या तरी पण त्या दोनही जागा जिंकण्यासाठी वर्षा गायकवाड यांचाच पुढाकार असेल.
धर्मराव एक एक धर्मराव बाबांनी आपल्यावर आरोप केला होता की चौदा तारखेला आपण भाजपामध्ये प्रवेश करणार आणि अठरा तारखेला एक गौप्यस्फोट करून विजय वडेट्टीवार हॉटेलमध्ये कोणत्या भाजपा नेत्याला मिळाले हे गौप्यस्फोट करणार आहे.
मी त्याचीच वाट पाहतो आहे. धर्मराव झुटो का सरदार आहे की राजे का सरदार आहे हे अठरा तारखेला ते दाखवतील, त्याची वाट पाहतोय मी.